गेल्या काही दिवसांपासून पुण्यात घडत असलेल्या घटनांचा दाखला देत मंत्री चंद्रकांत पाटील आणि खासदार मुरलीधर मोहळ यांनी पत्रकार परिषद घेतली पुण्यात खुनासारखे गंभीर गुन्हे गेल्या काही दिवसात घडत आहेत हे मान्य पण घडवणाऱ्या प्रत्येक गोष्टीत मुरलीधर मोहळ आणि चंद्रकांत पाटील यांचं नाव घेऊन काही जण डॅमेज करण्यासाठी प्रयत्न करत आहेत हे योग्य नाही असं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय काही दिवसामध्ये घटना मग त्याच्यामध्ये मारामार असेल कुठे घरफोडी असेल अशा सगळ्या विषयावरून एक चित्र असं उभं राहिलं की पुणे शहर हे खूप असुरक्षित झालेलं आहे असं वातावरण करणारी मीडिया वातावरण करणारे नेते प्रामुख्याने नेत्यांच्या वतीनं असं म्हणेन की त्यांना राजकीय हिसाब किताब जे चुकते करायचे असतात त्यासाठी वेगळा समोरासमोर बसून कंप्लेंट करून कोर्टात जाऊन ते हिसाब कि तर तुप्त पण आपण एखाद्या दे नेत्याला डॅमेज करण्याच्या प्रयत्नामध्ये शहराची प्रतिमा बिघडवतो असं माझं मत आहे मग घडणारा घटना घडत नाहीत का घडतायत त्याच्यावर काही उपाययोजना पाहिजे की नाही पाहिजे आणि त्यामुळेच आज सातत्याने काही झालं की मुरली मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यावर आम्हीच दोघांनी निर्णय केला की पोलीस प्रशासनाबरोबर कोथूर पुरता गेलो असतो तर म्हणजे अण्णाने आता पूर्ण शहराचंही हे करायला लागेल मी कोथूरचा आमदार आहे अण्णाचं घरही मध्ये आहे त्यामुळे कोथूरमध्ये घडणाऱ्या घटना असं शहरात शहरातले काही विषय आले पण कोथूर मधल्या काही घटना घेऊन मी काल सीपीशी असं बोललो की आम्ही दोघेही रात्री प्रवासातून येणार आहोत तर आम्हाला एक कोथूर मधल्या कन्सर्न पोलीस अधिकाऱ्यांची मिटिंग हवी आहे ती मिटिंग झाली त्यातून जे निष्पन्न झालं ते आपल्या सगळ्यांसह मांडतो पहिलं तर आम्ही दोघे हे अधोरेखित करतो की कुठल्याही गुन्हेगाराशी आमचा संबंध नाही आमचा सपोर्ट नाही त्याच्या फोटो आता फोटो या फोटो विषयामध्ये सुद्धा एकदा प्रेसने सुद्धा लोकांचं या विषयातलं नीट प्रबोधन केलं पाहिजे की ज्या वेळेला दो दिवसाला दोन दोन तीन तीन हजार लोकांना अटेंड करायला लागतं कधी ग्रुप ने किंवा इंडिव्हिज्युअली त्यावेळेला माहिती असून सुद्धा बरं माहिती पण नसतं माहिती असून सुद्धा तो कोणी अस्पृश्य नसतो ना तुझ्यावर फोटो काढणार नाही तो फोटो काढणं फोटो असणं म्हणजे त्याच्या गुन्हेगारी कृत्यामध्ये आम्ही सहभागी आहोत असं कसं काय होतं आम्ही त्यांना सपोर्ट केला त्यांना सोडा असं आग्रह धरला त्याची केस लूज ठेवा के असा आम्ही आग्रह धरला असं जर काही रेकॉर्ड असेल तर मग आमचा काही दोष आहे आणि त्यामुळे आपल्याला अतिशय स्पष्ट शब्दामध्ये तुमच्या माध्यमातून तुमचं माध्यम आम्हाला तुमच्या माध्यमातून लोकांमध्ये हा संदेश आम्ही देऊ इच्छितो की कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारी भारतीय जनता पार्टी नाही कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारे केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोळ नाही कोथूरचे आमदार आणि महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षा मंत्री चंद्रकांत पाटील नाही त्यामुळे हा पहिला नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलाय तो नॅरेटिव्ह आम्हाला या निमित्तानं फोडायचा आहे आज पोलिसांना आम्ही हे आश्वस्त केलं की आमच्या नावाने सोडा आम्ही जरी फोन केला तरी तुम्ही नंबर नंबरपणे म्हटलं पाहिजे की इसमे कुछ नाही करत असं असताना कारण म्हणतात ते बिचारी संभ्रमात असतात की फोन आलाय ऑफिसमधून मग काय करायचं तर आम्ही अतिशय क्लिअर सांगितलं की चुकून आमचा जरी फोन आला बॉलबीवाले विषय अंकुश नाही कर करता मारामारा विषय दो कलम लगा नाही पडेल असं तुम्ही मोकळेपणे सांगा हे तर पहिलं आपल्याला दुसरा मुद्दा आम्ही जरा असं म्हटलेलं की तुम्हाला ऍक्शन घेण्यामध्ये म्हणजे मी त्याला आठवण करून दिली ची हो स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेनी त्या काळामध्ये पुणे विनसूड अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारची गुन्हेगारी वाढली होती त्याच्यामध्ये अतिशय कठोर भूमिका घेतली त्यावर अनेक सिनेमा पण झाले की आम्ही तुम्हाला फ्री अँड द्यायला तयार आहोत आज वर्तमानपत्रामध्ये त्यांनी घेतलेल्या एका निर्णयाची सुरुवातीला आम्ही स्तुती केली की त्यांनी आता या गुन्हेगारांचे आर्थिक कमधोर होण्याचं ठरवलेलं आहे त्यात आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही डाटा कलेक्ट करा कोण कशातून पैसे कलेक्ट करतो बिल्डर्स कडून करतो कडून करतो सुपाराय घेतो त्याच्याकडून महिन्याचे खंडना वसूल करतो ते करा त्यातून त्यांची वाढलेली बेनामी प्रॉपर्टी आयडेंटिफाय करा आणि ईडीकडे तुम्ही कंप्लेंट करा ऑफिशियली आमच्या दोघांची जबाबदारी आम्ही फॉलोअप घेतो आणि सगळ्यांच्या ईडी लावून टाका आता ईडी म्हटलं म्हटलं लगेच लोक म्हणतील की ईडी यांची बटीक आहे ईडी बटीक कशाला झाला तुम्ही एका बाजूने बाबासाहेब आंबेडकर आणि लिहिलेल्या घटनेवर विश्वास व्यक्त करता बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्या भाषणाची सुरुवात करत नाही तर बाबासाहेबांच्या घटनेने देश कसा जाण घटना म्हणजे काय देश कसा का झाला काय झालंस काय करावे काय झाल्यास काय करावे काय झाल्यास काय करावे म्हणजे भेट तर त्याच्यामध्ये ज्या सिस्टीम्स डेव्हलप झाल्या ते न्यायालय असेल मग ते निवडणूक आयोग असेल इन्कम टॅक्स असेल ईडी असेल या सगळ्या सिस्टीमवरच तुम्ही हमले करायला लागले मग कसं काय कसले मानता तुम्ही मागत राहणार अपमान करता त्यामुळे आता तुम्ही काय म्हणणार याच्याशी आमचा काही संबंध नाही आम्ही पोलिसांना असं वाटलं की तुम्ही ईडीकडे लेखी कंप्लेंट करा ते सगळ्या सहित नावासहित ईडीकडे लेखी कंप्लेंट देणार आहेत आणि आम्ही कन्सर्न मिनिस्टरचा दिल्लीमध्ये पाठपुरावा करू हा एक दुसरा मुद्दा झाला की त्यांचा आर्थिक तिसरा मुद्दा रोजच्या जीवनामध्ये तुमची दहशत निर्माण होईल हे सगळं सायकोलॉजिकल वार असतो हे केस लागेल पासपोर्ट नाही मिळणार हा सायकोलॉजिकल फेअर निर्माण करण्यासाठी तुम्ही खूप रेग्युलरली जे जे ज्याला रेकॉर्ड रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना वारंवार बोलवत जा दिवस तुम्हाला काही अटक करता येत नाही दिवस बसवत जा सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स निर्माण करा मध्ये काहीतरी घटना घडल्यानंतर तुम्ही ज्याला आपण संचलन म्हणतो तसं परेड काढा आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा जो सांगून माझं बोलणं संपवतो शेवटचा मुद्दा म्हणजे तुम्ही आता त्यांनी काय खूप चांगली आकडेवारी दिली पण तुम्ही का प्रेस घेत नाही शिकाग नहीं। का कनेक्ट होत नाही का तुम्ही सोशल मीडिया पॉवरफुल करत नाही आता त्यांनी असं म्हटलं की वर्षाला ज्या पुण्यात मर्डर होतात त्याच्या सरासरी गेल्या वर्षीपर्यंत एट पॉईंट फाईव्ह होतो आता त्या वर्षी सहावर आलो पासून ते गुन्हेगारी गुन्हेगारी आणि गुन्हेगार अशी फिगर गेल्या वर्षीच्या जवळजवळ निम्म्यावर आलेली आहे म्हटलं तुम्ही सोशल मीडियातून आलं पाहिजे लहान मुलं बिलो एटीन गुन्हेगारित असतात त्यांना सुधारण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना उद्योग सुरू करण्यासाठी मदत करण्यासाठी परिवर्तन मिशन परिवर्तन माहितीच नाही म्हटलं आम्हाला माहिती नाही तर लोकांना कशी माहिती असेल तर तुम्ही तुमचा सोशल मीडिया स्ट्रॉंग केलं पाहिजे तुम्ही प्रेस संवाद निर्माण केले तुम्ही प्रेसशी असं वातावरण की नाही नाही आमची बातमी नाही तर त्यामुळे तो एक मुद्दा आला बाकी डिटेल्स या संदर्भात एक शेवटचा आणखी मुद्दा म्हटला पाहिजे की कोथूर सारख्या हिंदू गौल मतदारसंघामध्ये मुस्लिमांची संख्या मुस्लिमांच्या कारवाया वाढणं याला पोलिसांनी वेळेत कंट्रोल केलं पाहिजे मग तो इथल्या दर्ग्याचा विषय असेल किंवा काय असेल हे रफिक मुसलमान आहे मग ते हिंदू मुस्लिम करायचं की नाही का दोन वडोवर समाजातल्या मारामारीमध्ये कोणाच्या एकाच्या बाजूने रफिक गेला रफिक शेख आहे ना अण्ण रफिक शेख वर केसेस असतील कारवाई करा कशासाठी राज्यमंत्री केंद्रीय मुरलीधर मोळांशी त्यांना त्यांनी असं पोलिसांनी सांगितलं की रफीके कुठे ऍक्शन होतो त्यामुळे केवळ एका बाजूने रफीक म्हणून हिंदू मुस्लिम न करता पण हिंदू मुस्लिम विषय कोथरूलमध्ये डेव्हलप दे होत चालला आता अतिशय संत गतीने चालला आहे त्याच्यावर वेळेत पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे इथल्या दर्ग्याच्या विषयामध्ये चॅरिटी कमिशनर नीट केस चालली पाहिजे की इथे ट्रस्टी कोण आहेत आणि इथे दर, दर्गा आहे काय आहे ऊरुस वायरुण मंडळी येणं नमाजाला सुरुवात होणं त्यामुळे हिंदू मुस्लिम या विषयामध्ये आम्ही असे ज्याला म्हणताय की बुरसटलेल्या विचाराच्या नाही आम्ही ज्या विचारापासून प्रेरणा घेतो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्या संघाने हिंदू या विषयाची व्यापक कल्पनाच मांडलेली आहे की जी पूजा पद्धतीशी जोडलेली नाही काही पूजा नाही करत देव मारत नाही तोही हिंदू आणि तोही आमचा संघाचा उपासना पद्धतीला कोणा जोडत आहे पण उपासना कुठेही करायची उपासना कशीही करायची दुसऱ्याच्या उपासनाला विरोध करायची आणि म्हणायचं की मग तुम्ही सर्व धर्मसमभाव सर्व स्वभावामध्ये सर्व समभाव आहे तुमच्याही धर्माला रिस्पेक्ट आमच्याही धर्माला रिस्पेक्ट म्हणजे हा अँगलही आम्ही पोलिसांपुढे आणलाय की अशा कारवायांकडे लक्ष देवलं पाहिजे सामान्य मुसलमान बिचारा रोजची रोजीरोटीमध्ये अडकलेला असतो चार मुस्लिम नेते त्यांच्या स्वार्थासाठी काही करत असेल त्याला हिंदू मुस्लिम रंग देणं कारण नाही पण ते त्या दिशेने चाललं नाही ना याची पण काळजी पोलिसांनी घेतली पाहिजे यावर कॉन्सन्ट्रेट करू बाकी गोष्टी आपण अन्य वेळेला बोलू शकतो निलेश से आणि माझे संबंध या विषयावर तुमच्याकडे काही पुरावा आहे का धंगेकरांकडे पुरा पुरावा ठीक आहे तुम्ही मानला तर मी म्हणतो आणि त्यामुळे आम्ही केवळ राजकीय क्षेत्रामध्ये के काम करताना उठसूट अब्र नुकसानीचे दावे लावायचे नसते आणि त्याच्यानंतर निष्पन्न पण होत नाही आणि धंगेकर हे एक वेगळं व्यक्तिमत्व निर्माण झालं आता शहरामध्ये सगळे राजकीय नेते एकमेकांची इतके असून खेळून गप्पा मध्ये प्रत्येक गोष्ट ही पण नेण्याचं काही कारण नाही धंगेकरांच्या बाबतीत सुद्धा कारण नाही कारण मग त्यांना वारंवार कोर्टाच्या चक्रात सुरू होणार पण खरं म्हणजे मी अगोदर नुकसानीचा दावा लागला पाहिजे कारण मी तर या राज्याचा सिनियर मिनिस्टर आहे त्यामुळे काही पुरावे नसताना ही जी पद्धत सुरू झालेली आहे काही पुरावे नसताना एखाद्याला डॅमेज करणार मी सुरुवातीला मांडलं बोलत लक्षात नाही आलं की प्रश्न हे प्रश्न सोडवण्याच्या स्ट्रक्चरमध्ये सुटतात ते प्रेस प्रेसमधून नाही सुटत प्रेसमधून तुम्ही त्या नेत्याची बदनामी करता फरज पडत नाही पण तुम्ही शहराची बदनामी या शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन काय बाहेर चालला की इथे क्राईम फार वाढला अरे इथे मोठ्या मोठ्या इंडस्ट्री येते एज्युकेशन इन्स्टिट्यूट येत आहेत हॉस्पिटल्स येत आहेत रिटायर्ड लोक राहायला येत आहेत त्यांच्यामध्ये मनामध्ये मना भीती निर्माण आहे का आमच्याशी पंगा आहे तर आमच्याशी लढा ना काय लढा शिवराज बदनाम कशा त्यामुळे ना निलेश जावळच्या विषयामध्ये ना समीर पाटलाच्या विषयामध्ये समीर पाटील माझ्या कसं काय एम्प्लॉय मी ते गेनुजान वरचा पूर्व माझ्या वडिलांना पहिल्या महिन्यात दहा रुपये पगार होता ना रिटायरमेंटला चौदाशे रुपये समीर पाटील माझ्या नोकरी कशाला असेल पण समीर पाटील हा कार्यकर्ता मित्र फोटो फोटोवरून निष्कर्ष काढणार आमचे समीर पाटील समीर पाटीलने चार चुकीच्या गोष्टी केल्या आणि मी पोलीस स्टेशनला प्रेशराईज केलं निलेश धायवळला पळायला मदत करणं काय मोठा बाबा मी गिरणी कामगार एवढा मोठा की धायवळला पण त्याला पासपोर्ट मिळण्यात मदत केली ते नाव तुम्ही प्रेशवर मागे टाकलं त्याचं नाव नाही आहेत कारण मला कोणाची नावं घ्यायची नाहीत माझी नाव घ्या घ्या माझं नाव इतकं सांगायला की वारंवार घ्या पण त्याला पासपोर्ट कोणी मिळून दिला ते नाव आलंय मग त्याच्या भावाला शस्त्राचा प्रमाण कोणी मिळून दिला ते आलेलं आहे आणि त्यामुळे ती नावं तुम्ही सगळ्यांनी प्रेसवाने सुद्धा मागे टाकली आणि केवळ धंगेकर पाटील धंगेकर पाटील का ती नावं घ्यायला घाबरता तुम्ही पण चालू तुम्ही एका बाजूने एखाद्याला एखाद्याच्या सांगण्यावरून ज्याला आपण काय म्हणतो मीडिया ट्रायल करतो मीडिया ट्रायल ज्याने पासपोर्ट मिळण्यात मदत केली तो कुठे नाव आहेत मला नाही घ्यायची माझं म्हणणं असं की अरे आम्ही आहोत काय तुम्ही आमचं करणार ती लढाई लढा ना निवडणुकीतली लढाई लढा जिंक महानगरपालिका आज समोर चॅलेंज देतो शंभरच्या गाडी जावे आल्या ना तर बघा तुम्ही चॅलेंज ओपन ते नाही करायचं आणि आपण खडे मारत नसायचं कारण तुम्ही दाखवतो सध्या तो आमचा मायुती म्हणून प्रश्न आम्ही सोडू आहे एकनाथ शिंदे हे माझे परम मित्र नुसते मित्र नाही कारण चौदा ते एकोणीस आमचं दोघांचं डिपार्टमेंट एक होत मराठा आरक्षण आणि सुविधा सब कमिटीचं मी चेअरमन होतो ते मेंबर होतो खूपच दोषी त्यामुळे त्यांना कालही नाही म्हटलं की ओ काय चाललंय आता प्रत्येकच गोष्ट अशी पटकन सुट्टी असं नाही हा यावर राज्याचे मान्य मुख्यमंत्री महोदय आणि ते गृहमंत्री पण आहेत ते खूप सिरियसली विचार करतायत यात काय होतं आपण समजून घ्या मी माझी तुम्हाला सगळ्यांना आजून विनंती आहे मी अतिशय गरीब राजकीय नेता असूनही परीने मी तुम्हाला स्कॉलरशिप वगैरे देऊ शकतो पण तुम्ही जर अभ्यास वाढवा कायदा हा विशेषतः अशा प्रकारचा संपूर्ण देश म्हणून बदलला एकटा महाराष्ट्राला असा निर्णय करता येणार नाही की गुन्हेगारी वय मग देशाने अठराला सज्ञान म्हटलं लग्नाचं वय आता उद्या आपण लग्नाचं वय बदलायला होतो तर नाही बदलता येणार तसं सज्ञांची व्याख्या ही केंद्राने ठरवण्याची आहे आणि यासाठी बहुधा नजीकच्या काळामध्ये आम्ही ठराव करू आणि विनंती काय काय का तुमचं पण कळत नाही की एखाद्या माणसाला या शहरामध्ये माशेलकर राहतात या शहरामध्ये अनेक विद्वान राहतात त्यांच्यावर काय चाललंय मला काय कळत नाही तुम्ही पण असं कसं काय करता मला म्हणजे तुम्ही प्रश्न विचारा टाळा कागद नाही पुरावा रोजच्या आरोप आता बंद केला धंगेकरांवरच्या आरोपांची जंत्री दिली पुरावा सेल ती तुम्ही चालवत नाही माझ्यावर एक पुरावा नाही तर चालवता तुमचं स्वातंत्र्य आहे अरे काहीतरी असत त्यामुळे निर्माण होत जो धुवा तो काही ना काही आग आहे ना भाई मग नाही आहे कोर्ट आहे ना कोर्ट तिथे जाऊन नाही म्हणायचा नाही म्हणायला नाही लंगडी आहे मग अजून चांगले वकील लावा अजून चांगले पुरावे गोळा करा -पुरा गोळावा बाहेर पडा समजा वकची जमीन हा काही कारण नसताना आमच्या अन्नाला त्या जैन समाजाच्या जागेच्या बाबतीमध्ये बदनाम केले की नाही तो इतका मोठा आहे की असं काही होत नाही पण तिथे तर आहे ना आणि तुझ्या जे सॉरी मी कधी कोणाला एकरी बोलतो तुमच्याच इंटरव्ह्यू मध्ये तुझ्या त्यांना बोलता करायचा प्रयत्न केला की ते वक वक हो मी वक वॉकची बाळकली जनकली हे वाक्य आहे मध्ये अच्छा वकची मान्य करतो ना जनंजी नाही वळखली मी हिंदुत्ववादी आहे ही हिंदुत्वाची कल्पना आहे हिंदुत्वाची कल्पना खूप ब्रॉड आहे मुसलमानांची जागा सुद्धा बळकवता का मग तुम्ही नाही बाळकवली मी काय कोणाच्या मागे मिळणार माझ्याशी खूप जवळीक जवळ तुझी मी त्यातला सामान्य माणूस मला बरं केवढा मोठा की निलेश गावला पळायला मी मदत केली दंगेकरचा वकचा घोटाळा मी काढला काय मजा आजच्या भेटीत काहीच नाही हे आलं की हे आलं म्हणून काही विषय आले ट्रॅफिकचे विषय आले घरकोऱ्यांचे विषय आले प्रामुख्याने ट्रॅफिक शाळा कॉलेजच्या बाहेर असणाऱ्या टप्प्यांचे विषय आले गुन्हेगारी जी वाढते आहे ना ती बिल्डर्स कोण पैसे ये ना त्यामुळे हा विषय आला की तुम्ही बिल्डरची मीटिंग घ्या त्यांना कॉन्फिडन्स द्या तुमच्या पैशावर गुन्हेगारी पोचली जाते हे त्यांना सांगा दहा दहा फ्लॅट घेतले जातात रेकॉर्डर आलाय एक गुंड दहा दहा फ्लॅट घेतो हो। बरं काय गंमत म्हणून सांगतो माझ्याकडे एक जण आले ते म्हणाले की तुम्ही का फ्लॅट भेट मागत नाही म्हटलं तर आम्हाला काही लागतच नाही असं म्हणून त्यांनी मला किस्से सांगितले किस्से कशे अख्खे अख्खे फ्लोअर मागतात कन्स्ट्रक्शन रेटला मागत म्हणजे कन्स्ट्रक्शन रेटला मागतं हे सुद्धा चांगलं आहे कन्स्ट्रक्शन रेट देणार आहेत कुठले देतात म्हणाले म्हणतात नसते विषयात चर्चा करणं हा माझा विषयच नाही पोलिसांचा विषय आहे त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली की बा आता ते पोलीस खूप राईट ट्रॅकला चालले आहेत बेनामी संपत्ती त्यांनी आता नगरची शोधली कारण ईडब्ल ईओडब्ल्यू ला आणि ईडीला बेनामी प्रॉपर्टी हा इश्यू असतो ना किंवा हवाला असतो तिकडून तिकडे पैसे ट्रान्सफर त्यावर त्यांनी मस्त कॉन्सन्ट्रेट आहे यांच्याकडे यांच्या क्रेडरला द्यायला पैसे कुठून येतात ते पैशाचा स्त्रोत कापून काढा ना त्यामुळे निलेश जावडची प्रॉपर्टी हा माझा काही विषय नाही निलेश पाहून कसा गेला माझा विषय नाही तो अप्लाय माझा विषय कोणी त्यांचा विषय कोणता काल आपलं ढरलं कोथूर कोथुरली गुन्हेगारी पवार साठी नाही याचा काही संबंध नाही गेले काही दिवस असं आहे की तुम्हाला सांगतो की कुठलाही धातू जगात पितळतो पण प्रत्येक धातूची वितळण्याची मेल्टिंग हे ठरलं असत मेल्टिंग पॉइंट म्हणा तो किती हिट द्यायचे आमचं जरा जास्त आहे आम्ही लवकर पडत नाही मोदी बघतोय ना त्यामुळे चाललंय का आता रातीच चाललंय काही झालं की अण्णा काही झालं की पाटील मग हे म्हणण्याची आवश्यकता आली की बा आम्ही पोलिसांनाही सांगून आलोय तुमच्या तुमचं चॅनल आणि सगळेजण करोड लोक बघतायत की आम्ही कधी कोणाला फोन नाही केला केला तर पोलिसांनी सांगावं की नाही आम्ही ऐकू शकत नाही आमच्या कार्यालयातून फोन आले तरी सुद्धा आम्हाला कन्वे करा हे सांगितलं तर आता का तर पुन्हा एकदा त्या पर्वाच्या दोन समाजातली माराम एका समाजाच्या बाजूने एक एका धर्माचा माणूस उभा राहिला मग लगेच त्याला हिंदू मुस्लिम करणं हा विषय बाजूला देऊ पण मग तो बीजेपीचा पदाधिकारी आहे अण्णाचा मित्र आहे चला पुन्हा अण्णा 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 महानगरपालिकेला तिकीट हवं असं दिसत ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या